नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला कारल्यापासून रेसिपी बनवायची आहे. छान कोवळी, अजिबात बी नसलेली कारली आहेत. आणि कारली म्हणले का डायबिटीस, रक्तदाबावरती अगदी उत्तम पर्याय म्हणून कारल्याची भाजी, रस असा करून कधीही तुम्ही खाऊ शकता, अशी रेसिपी बनवायची आहे. आता कारली आपल्याला कापायची नाही, काही नाही, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि कारल्यापासून आपण अगदी वेगळा पदार्थ बनवणार आहोत. झटपट होतो, काहीही वेळ लागत नाही अशी कारल्याची रेसिपी आहे. अनेक प्रकारची कारली करतो, पण त्यातलाच एक प्रकार आहे वेगळासा. आता नळाखाली धुवून घेते दोन तीन पाण्याने आणि छान उकळायला ठेवते. आपल्याला कापायचं नाही, काही नाही, उकळून घ्यायची आहे वाफवून. पाण्यामध्ये अख्खीच्या अख्खी उकळायला टाकायची आहे. त्याच्यात थोडीशी हळद घालायची आहे आणि मीठही घालायचं आहे. अजिबात याचं जीवनसत्व निघून जात नाही, कारण आपण कापलेलं नाही कारलं, अख्खं घातलेलं आहे शिजायला. याचा अर्थ छान शिजून तर होणारच आहे, पण जीवनसत्वसुद्धा जाणार नाही. झालेलं आहे शिजून, पहा सुरी सहज जाते, याचा अर्थ आपलं कारलं शिजून झालेलं आहे. मैत्रिणी, हे कारल्याचं पाणी तुम्ही अनुशापोटीसुद्धा पिऊ शकता. आपल्याला त्यापासून खूप सारे फायदे होतात. काही ॲलर्जी झालेली असली तर हे कारल्याचं पाणी तुम्ही करून प्या, नक्कीच तुमची ॲलर्जी कमी व्हायला मदत होईल. आता कारली आपली शिजलेली आहे अख्खी, आपण अजिबात कापलेली नव्हती. आता आपल्याला कापायचं आहे मधून आणि थोड्याशा बिया वगैरे असल्या निबार तर काढून टाकायच्या आहेत. पण ही कारली कवळी आहेत, त्याच्यामुळे अजिबात बियासुद्धा त्याच्यामध्ये कडक नाही आहेत, अगदी कोवळ्या लुसलुशीत आहेत. अख्खी आपल्याला भरून कारली करायची आहे, पण ती कशी करायची आहे व्हिडिओ संपूर्ण पहा मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला आवडेल अशी कारल्याची रेसिपी होणार आहे. अगदी सहजपणे कट लागला जातो, कारण आपली कारली शिजलेली आहेत. नव्वद टक्के शिजलेले आहे, दहा टक्के बाकी आहेत, कारण आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे, म्हणजे तेव्हासुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. आता हा मसाला कोणता तो पाहायचा आहे. ही ग्रेव्ही आहे कांदा, लसूण, खोबरं, आलं कांदा, लसूण, खोबरं, आलं छान भाजून घेतले आणि त्याची ग्रेव्ही करून ठेवलेली. मैत्रिणी, तुम्ही ही ग्रेव्ही कधीही करून ठेवा, झटपट अशी रेसिपी होण्यासाठी. आता हा एक आहे शेंगदाणे, सफेद तीळ, धणे, जिरे, बडीशेप, त्याचं मी थोडं थोडं मोठं मोठं करून घेतलेली, असं दरदरं म्हणतात तसं करून घेतलेली पावडर आहे. आता शेंगदाणे थोडे मोठेच आहेत, ते आपले दाताखाली आले खास खूप छान चव येते. आता हळद घालायची आहे, घरगुती मसाला घालायचा आहे, धणा जिरा पावडर घालायची आहे आणि आपल्याला आपला थोडासा बेडगी मसाला किंवा काश्मीरी मसाला तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. गरम मसाला आहे आपल्या मसाल्यामध्ये, त्यामुळे एक्स्ट्रा मसाला घालायची गरज नाही. आता मट मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि व्यवस्थित सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे. त्यापूर्वी आपण थोडंसं तेल घे घालून घेऊ चमचाभर. म्हणजे तेल घातल्यानंतर आपल्या कारल्याला चव छान येते त्याच्यामुळे, कारण आपलं ग्रेव्हीचं सगळी व्यवस्थित होणार आहे. मसाला भरायला तेल घातलं का त्याचं टेक्स्चर छान येतं. अगदी तोंडात घातल्यावरती इतका स्वाद भारी येतो का तुम्ही हे कारलं कडू तर होणारच नाही, पण खायला खमंग आणि चटपटीत असं होणार आहे. आपल्याला एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे. तो पदार्थ काय घालायचा आहे आता पाहू. आता मसाले सगळे एकजीव केलेले आहे. आता आले आपल्या सिक्रेट पदार्थाची वेळ. त्यापूर्वी तुम्हाला कारली मी चिरून घेतलेली आहे मधोमध, ती दाखवलेली आहे. आणि सिक्रेट पदार्थ आहे लोणच्याचा खार, तो घालायचा आहे त्याच्यात मैत्रिणींनो. लोणच्याचा खार घातल्यावरती कारलं अजिबात कडू तर होत नाही, पण खायला एवढं चटपटीत लागतं का तोंडाला पाणी सुटलंय माझ्या आताच कारलं व्हायच्या आधी. आता छान आपल्याला भरून घ्यायचं आहे कारलं व्यवस्थित मसाला त्याच्यामध्ये. जेवढा मसाला राहील तेवढा भरायचा आहे आणि कारल्याचं तोंड बंद करायचं आहे. अजिबात आपलं मसाला इकडे तिकडे न ढलता कारलं आपलं तसंच्या तसं तयार होणार आहे. झालेलं आहे आपलं आता भरून कारलं. एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे. आता आपली कारली ठेवून घ्यायची आहे आणि नव्वद टक्के शिजलेली, दहा टक्के बाकी आहे, ती शिजवून घ्यायची आहे.
मैत्रिणी, असं आपलं कारलं करण्याचं कारणही तुम्हाला सांगणार आहे. थोडंसं शिजवून घेतलं कारलं का आपलं भरलेलं कारलं मसाला इकडे तिकडे जात नाही, छान त्याच्यात स्टफिंग बसलं जातं आणि कारल्याला वेळसुद्धा लागत नाही बनवायला. असं भन्नाट कारलं होतं का जिभेवर ठेवताच चव तर रेंगाळेल, पण तुम्ही कधी पाहुणे आले तर हे भरलं कारलं त्यांच्या ताटात वाढलं तर तुमच्या ताटाची शोभा तर वाढेलच, पण तुम्हाला शाबासकीही मिळेल. इतकं छान भन्नाट कारलं होतंय. सिक्रेट मसाला आपण बनवलेला म्हणजे आपला लोणच्याचा खार, याच्यामध्ये मुळे एवढं चटपटीत लागतं का कडू न लागता ही कारलं तुम्ही असंच खाल, भाकरसुद्धा घेणार नाही किंवा चपातीसुद्धा नाही. हे कारलं तुम्ही तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. झालेलं आहे, आता आपण उलटं पालटं करूया. सगळ्या बाजूने आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चव खूपच वाढते. झटपट होणारं कारलं. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मन मैत्रिणींनो. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. कारलं इतकं भारी दिसतंय का नुसतं बघताच तोंडाला पाणी सुटेल तुमच्या, आणि नक्कीच बघताच करून पाहाल अशी रेसिपी झालेली आहे. मैत्रिणींनो, आता झालेलं आहे आपलं शंभर टक्के शिजून. आता आपण वाढून घ्यायचं आहे आणि ताव मारायचा आहे. श्रावण महिन्यात किंवा कधीही पावसाळ्यात असं हे करून पहा. कोवळी लसलशीत कारली नक्कीच तुम्हाला आवडतील एवढी भन्नाट रेसिपी झालेली आहे. दिसायला चमचमीत खमंग अशी दिसतायत, खायलाही तेवढी चटपटीत आणि खमंग झालेली आहे. नक्की करून पहा. आणि मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा शेअर करा. Bye bye.